ayyo premat he hi ast. हो, तेही असतं. Shubh Ashvika part आहे one hundred sixteen. Part one hundred fifteen मध्ये बघितलं होतं आपण, नुपूर येऊन जाते ऑफिसच्या कामाबद्दल, तर अश्विका नर्वस असते. तर शुभ त्यावर छान समजूत काढतो. मग दोघांमध्ये छान रोमॅन्टिक क्षण पार पडतो आणि मग अश्विका घरी गेल्यानंतर फ्री होते आणि प्रेग्नंट आहे असं सांगते. तर शुभ खूप सिरियसली घेऊन बोलत असतो, तर अश्विका बोलते मला आईस्क्रीम खायची खूप क्रेविंग्स होत आहे. सो दोघेही भेटायचं ठरवतात. सो आता पुढे बघू. तर शुभ ठीक आहे बोलतो आणि मग दोघे ठरलेल्या प्लॅननुसार भेटतात. तर शुभ बोलतो ब्रेकरवरून स्लो घेशील गाडी प्लीज. तर अश्विका मस्त ब्लशिंग स्माइल करत हो बेबी बोलते आणि मग फाय फायनली आईस्क्रीम पार्लरमध्ये जातात आणि मग शुभ दोघांसाठी दोन आईस्क्रीम घेऊन अश्विकासोबत एका कॉर्नरला बसतो आणि बोलतो की घरी उद्याच सांगावं लागेल हो ना, आणि तुझ्या घरी असं सांगितल्यानंतर कसं रिॲक्ट करतील मम्मा? तर अश्विका बोलते हा प्रांक होता बेबी, पण माझा हा प्रांक माझ्यावरच उलटला खरंच. <laughs> तर शुभचा फेस एकदम सिरियस होतो आणि तसंच बघू लागतो आणि अश्विका खूप हसत बोलते की काय झालं, असं का बघत आहेस? तर शुभ सांगतो तू मूर्ख आहेस का, इतक्या इम्पॉर्टंट गोष्टीवर तू प्रांक कशी करू शकते, लाईक काही फिलिंग्स इमोशन्स आहेत की नाही, आणि मूर्खा मुलगीवरून हसत पण आहे खिकी करत. तर अश्विका तसंच हसणं कंट्रोल करत बोलते की सॉरी बेबी, पण खरंच मला नव्हतं वाटलं की तू इतकं सिरियसली घेशील आणि इतकं प्रॅक्टिकल विचार करशील. I am so sorry. तर शुभ बोलतो मला नाही माहिती तू किती मला ओळखून आहेस किंवा किती ट्रस्ट करते, पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, जर असं कधी झालंच तर मला माहिती आहे माझ्या साईडने कोणाला कसं समजावून कसं बोलायचं आणि तुझ्या साईडने पण मी बोलून सर्वांना समजवण्याचा प्रयत्न करणार. माझ्या या गोष्टीला सगळे चूक झाली समजतील, पण मी असं काही विचार नाही करणार आणि डायरेक्ट प्रॅक्टिकल विचार करून पुढे जाणार, पण असं स्वतःला दोष देत किंवा तुला काही फालतूपणा करायला कधीच नाही सांगणार. आणि आज तू मस्करी केली या बाबतीत, पण यापुढे नको करू प्लीज. तर अश्विका बघते तर शुभच्या डोळ्यात पाणी येतं. तर तसंच पटकन हग करत बोलते की अरे सॉरी बेबी, प्लीज शांत हो अँड ठीक आहे, नाही करणार अशी मस्करी परत. तर शुभ बोलतो तो एक जीव आहे आणि त्याच्यासोबत मी आपल्यामुळे कधीच काही वाईट नाही होऊ देणार. बाकी लोक करत असतील पण आपण असं कधीच नाही करायचं, डायरेक्ट प्रॅक्टिकल विचार करून पुढे जायचं आणि मी तेच केलं. तर अश्विका बोलते की ठीक आहे, शांत होत आणि मला खरंच खूप जास्त प्राऊड फील होतं जेव्हा तुझे असे विचार बघते तेव्हा. आजच्या जनरेशनमध्ये असे विचार करणारे खरंच खूप कमी असतात. खरं आहे.
तर Shubh बोलतो, आणि तुला आईस्क्रीम खायची होती म्हणून हे असं काहीतरी विचार केली ना? तर Ashvika बोलते, नाही नाही असं काही नाही आहे, आधी हा विचार नव्हता आला, नंतर तू सिरियस झाला तेव्हा आला, पण मला काय मस्त आईस्क्रीम खायला मिळाली ना, that's it. तर Shubh बोलतो, अच्छा बेटा असं आहे का, मग सर्दी झाल्यानंतर मेडिसिन पण असंच आवडीने घेतली पाहिजे, कळलं का? तर Ashvika बोलते, थोडीशी हॅप्पी काय होते लगेच असं कडू काहीतरी बोलून देतो. तर Shubh बोलतो, म्हणून आपणच छान काळजी घ्यायची. तर Ashvika बोलते, हा मग तू कशासाठी आहेस, काळजी प्रेम डिपार्टमेंट सर्व तुझ्याकडे आहे, कळलं का? तर Shubh विचारतो, अच्छा आणि तुझ्याकडे कोणतं डिपार्टमेंट आहे? तर Ashvika सांगते, माझ्याकडे खूप सिरियस डिपार्टमेंट आहे, लाईक रिलेशनमध्ये कोणती मुलगी तुझ्याकडे बघितली नाही पाहिजे आणि माझ्याकडे सुद्धा कोणी मुलगा बघितला नाही पाहिजे. आणि मग बाहेर शॉपिंगला गेल्यानंतर किंवा कधी असंच फिरायला काही खायला गेल्यानंतर मी छान चॉईस करेल सर्व. हे इतके महत्त्वाचे आउटडोअर डिपार्टमेंट मी बघते, बाकी इनडोअर तू बघायचं. मस्त प्लॅन आहे ना, एकदम झकास. <laughs> Cutest one. <laughs> Indoor outdoor department. तर Shubh बोलतो, प्लॅन सोड, पण हे नाव मस्त होतं, लाईक आउटडोअर इनडोअर, कसं सुचतं ना तुला एवढं बोलायला. तर Ashvika लगेच बोलते की अरे हे जेव्हा असं आवडीचं काहीतरी खाते ना मी, तर माझं डोकं एकदम मस्त चालतं, लाईक न्यू न्यू आयडिया काय येतात, म्हणजे असं सगळं चांगलंच काहीतरी होत असतं. तर Shubh बोलतो, कितीही लाडीगोडी लावत बोलले तरी परत दुस-, दुसरी आईस्क्रीम खायला भेटणार नाहीये, सो चल झालं असेल तर उठ आणि घरी चल. तर Ashvika तसंच हसत बोलते की हो हो उठतच आहे, माहितीच होतं मला तू असं काहीतरी बोलशील ते. अच्छा हो का. <laughs> सो मग काही वेळाने दोघेही बाहेर येतात आणि तसंच घरी जायला निघतात. तर Ashvika बोलते की काय मग उद्याचा काय प्लॅन आहे? तर Shubh विचारतो उद्या काय आहे? तर Ashvika बोलते अरे आहे काहीच नाही, पण मला भेटणार आहेस की नाही, वेळ देणार आहेस की नाही हे विचारत आहे. तर Shubh बोलतो जिम स्किप होत आहे, सो माझं डोकं खराब होत आहे, तर आता उद्यापासून रेग्युलर जाणार आहे, कमी भेटत जाऊ प्लीज बेबी समजून घे. तर Ashvika तसंच तोंड वाकडं करत बोलते की ओके मग मी पण जिम जॉईन करते तुझ्यासोबत, मस्त सोबतच तेवढं एक ते दीड तास सोबत राहता येईल ना. हां गुड प्लॅन. तर Shubh बोलतो, Ashvika मी तिकडे वर्कआउट करतो बेबी, बसून गप्पा मारायला नाही जात आहे, किंवा तू आली तर तुझ्याशी पण असं काही नाही करणार आहे. तर Ashvika बोलते हा मग मी कुठे तुला बोलत बसायला सांगत आहे, आपण सोबत राहू, डोळ्यासमोर राहू, तेवढंच खूप आहे माझ्यासाठी. तर Shubh बोलतो अच्छा पण मला तुझी जिम बॉडी नको आहे, आहे तशीच मस्त आहेस, सो असंच राहा प्लीज. तर Ashvika बोलते ठीक आहे मग मी नाही येत कुठेच आणि बघतेस तुला किती वेळ देतो मला ते. तर Shubh बोलतो जा आईस्क्रीम खाऊन झालाय, सो तुझा मूड खराब करून जाऊ नको घरी.
तर Ashvika ठीक आहे बोलते आणि मग दोघे घरी चालले जातात. तर रात्री बारा वाजता Shubh लॅपटॉपवर काम करत असतो. तर Ashvika मेसेज करते, कुठे बिझी आहे तू, काय करताय, अजून एक मेसेज नाही, कॉल नाही. तर Shubh बोलतो, हां सॉरी सॉरी, ते मी लॅपटॉप घेऊन बसलो होतो, कामात आहे ना, सो त्यामुळे लक्षात नाही राहिलं. तर Ashvika बोलते, ठीक आहे बेटा, हे सर्व लक्षात ठेव तू, असंच मी सुद्धा बिझी असेल तेव्हा तू बोल काहीतरी, मग बघते तुला. तर Shubh बोलतो, मी कामात होतो Ashvika, उगाच काय मूर्खपणा करत आहेस, म्हणजे ठरवण्यास का काही समजूनच घ्यायचं नाही असं. हां. तर Ashvika Ashvikala खूप हर्ट होता आणि तसंच कॉल कट करते. तर Shubh कॉल बॅक करतो, तर Ashvika कट करते. तर Shubh तसंच काम करायला घेतो आणि मग दोघेही काही वेळाने असंच झोपी जातात. नेक्स्ट डे सकाळी Ashvika उठून रेडी होते फॉर ऑफिस आणि Shubhचा काही कॉल मेसेज नसतो आणि Shubh पण आपला उठून रेडी होतो आणि Ashvikaचा काही कॉल मेसेज नसतो. तर दोघेही तसंच ऑफिसला चालले जातात. तर ऑफिसमध्ये दोघांनाही खूप आठवण येत असते, बोलायचं असतं, पण कोणीही मेसेज किंवा कॉल करत नाही. आणि मग लंच टाइम होतो, तर Shubh फटाफट फिनिश करून बाहेर उभा असतो आपल्या कलीगसोबत. तर तो विचारतो की अरे बापरे, आज कसं काय फोन सोडून माझ्याशी बोलत आहे? हां. <laughs> तर Shubh बोलतो, अरे असं काही नाहीये. तर तो विचारतो की Ashvikaसोबत भांडण वगैरे झालंय का, बोलत नाहीये का तुम्ही दोघे? तर Shubh बोलतो, मला ह्यावर बोलायचं नाहीये, सो तुला दुसरं काही बोलायचं आहे का? तर तो बोलतो, ओके सॉरी then. असंच काही वेळ गप्पा मारतात आणि मग जाऊन कामात बिझी होतात. आणि Ashvika पण लंच नंतर कामात बिझी होते आणि दोघेही कामात मध्ये मध्ये फोन बघत असतात की काहीतरी मेसेज कॉल आला असेल, पण असं काहीही होत नाही. बापरे. मग तसंच इव्हनिंग होत आलेली असते आणि तेव्हा Ashvikaचा मूड खूप खराब असतो, लाईक सॅड नसते तर अगदी रागात, भयंकर रागात असते. तर कारण Shubhची चूक असताना देखील तो एकही कॉल मेसेज कसा नाही केला हे विचार करून. आणि Shubh पण खूप जास्त रागात असतो, कारण बोलता बोलता कॉल कट केली ही आणि मी परत कॉल केला तर माझा कॉल पण कट केली, मग आता मी कशाला हिला कॉल किंवा मेसेज करू. सो दोघेही आपापल्या इगोमध्ये असतात. तर Ashvika घरात चिडचिड करत असते, सुवीक्षा बघून घेते आणि तसंच विचारते की दी काय झालं, तू ठीक आहेस ना? हां, पण दी ठीक नाही आहे. तर Ashvika तिला पण ओरडून चिडून बोलते, लाईक खूप उद्धट. तर Ashvikaची मम्मा लगेच बोलतात की तुला घरात असं वागायला काय झालं आहे ग, एवढा कोणाचा राग आलाय, ऑफिसमधून आल्यापासून तुझी सतत चिडचिड होताना बघत आहे मी. बाहेरचं बाहेरच ठेवून यायचं आणि घरात सर्वांना नीट बोलायचं हे नेहमी सांगू नाही मी तुला, तरी आज परत तेच सांगावं लागेल का, त्याशिवाय तुला कळणार नाहीये का? तर Ashvika आपल्या मम्माला पण उद्धट बोलून तसंच आपल्या रूममध्ये चालली जाते. तर Ashvika गेल्यानंतर सुवीक्षा हळूच बाहेर जाऊन Shubhला कॉल करते. ओ हो, काय होईल आता? Next part is coming soon guys.
तर Part one one seven मध्ये बघणार आहे आपण आता सुविक्षा काय बोलेल आणि Shubh Ashvikaचं बोलणं यामुळे तरी सुरू होईल का, आणि जर नाही तर सुविक्षा जे सांगणार त्यावरून Shubh काही करेल का Ashvikaसाठी, की मग वेगळंच काहीतरी ट्विस्ट Ashvika घेऊन येईल आणि स्टोरीमध्ये पुन्हा काय बघायला मिळेल तेही बघू. Writer and editor Shubh Wasekar. Okay.